शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा.
गोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धरती तांबस परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, रामाचा वाट पाही सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे
दास सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस कामना पूर्ती. जय देव जय देव.
घालीन लोटांगण नाही.
सांगते की.
इथनं पुढे याय ना.
आपल्याला नाही येत तिथनं पुढं.
जेवढी ती तेवढीच म्हणायची.
बाप्पा.
ए, असं कर की, हे कर.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पा. काय तर.
आपलं हरे राम जय राम म्हणा. हरे राम.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरल्या वर्षी लवकर या.
लवकर या.
घ्या आरती, चला.
चुकू आरती घे.
चल ये एका हाताने.
घे.
हे जरा कुठं ठेवायचंय?
इथं ठेवायचं गणपती पुढं.
पुढं. तर विषय मित्रांनो, गणपतीची आरती मस्तपैकी झाली. आणि इकडं तुम्हाला सांगतो, गणपतीच्या आरतीसाठी तुम्हाला सांगतो, आज कोमल पण माझ्या संग आहे. तर कोमल तुम्हाला काय दिसली नाही, पण
बारामतीला.
माझ्या हातात मोबाईल.
तिच्या हातात मोबाईल होता, त्याच्यामुळे तुम्हाला ती दिसली नाही. तर कोणच नाही घरी, सोमा पण तिकडं आहे खाली त्यांच्या घरी. महालक्ष्मीचं चालू आहे नियोजन छताचं. आणि इकडं छकोलासाठी आलोय आपण छकू दवाखान्यात घेऊन. पांडू पण गेला बाहेर, पूजा पण नाही, कोणच नाही इथं. तर चला म्हणलं आज आरती आपल्या हस्ते. तर असून द्या. आणि ही कुठे आहे काकी? प्रसाद साखर फिकर काय मेवा फिवा?
ठीक आहे, ठीक आहे.
दुकानात.
अयो मग तर अवघड झालंय.
ए नाही, बरं आहे.
अयो काकी म्हणतात नाही, बरणीत आहे, बरणीत आहे का?
मग काय, जय गणपती बाप्पा.
थोडा द्या.
वाटापैकी थोडा म्हणतात.
बाजारचा खायला देते.
हेच प्रसाद आहे देवाचा.
तर मस्त पैकी नियोजन झालं मित्रांनो.
सोप्या ठेवायला पाहिजे.
आता चला आपण चाललेलो आहे कुठं?
तुम्ही थांबता इथं?
सोमाकड.
मग एक काम करायचं, मला गाडी घालवायची, टांगडा दुखायला लागले माझ्या सोबत. का तू येतोय?
जावा चलत तुम्ही दोघी.
नको बाबा, चला बाळाचे पाय दुखतात.
तिथून गर्दी का?
हा, इथून चल. हा,
मग हे लावायचं का असंच
तू आहे ना इथं?
बंद?
तू थांब की इथं. आपा येतात माघारी.
मग आप आल्यावर मी येतो
कोण?
तिकडं खाली.
हा, आपा आले येते तिकडं. नाही तर घर लावलं तर जमतं. काय कडी लावायची, येते ना आपा माघारी.
कोमल तुझं राहून देतं सगळं, फक्त हे एक्सरसाइज पिशवी नेते तिकडे सोमाला दावायला.
काय घेते
एक्सरसाइज पिशवी
ए चला घालवायला. नाही तर केशव तुझी गाडी आहे म्हणलं चल की आपण गाडी जाऊ.
तिघ
बसायला त्या तीन माणसांना.
ते चुकून आपण दोघे ते
नाही यायचं, तिघा जण बसायचं, तिघा जण बसायचं नाही, तिघा जण बसायचं नाही,
ए चला मग तुम्ही घराला कडी लावा.
बसाय.
नाही तर कुलूप लावून चला की आपण.
नको कुलूप लावा, आपा येते की माघारी. तिथं काय करायचं आपा तरी इथं घरी कोण
तर असून द्या मित्रांनो, चला विषय आता इकडे बघितलं का गणपती बाप्पा कसे आहेत.
बाजार सामान आहे घरात.
इकडं पांडुभाऊच्या घरचे गणपती बाप्पा, Pandurang Waghmare कॉमेडियन यांचे गणपती बाप्पा.
बाजार
तर मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतो.
तुम्ही थांबा घरी जाऊ. पूजा येते मी परत गडी मारा.
इकडं लाइटिंग लावली या.
चाय कुठे या?
कसं आहे अवघड आहे खेळ.
ठीक आहे, गोळ्या गोळ्या
छकुनी मामाला लय दणका दिलाय ठेवून.
इथनं जाऊ ना कुठं राहू.
मला कुठं लावते या?
चला आम्हाला घालवायला चल.
तर चला मित्रांनो, आता जातो आम्ही सोमाभाऊकडे.
तर मित्रांनो विषय इथं पूजा पण आली खालनं आणि पांडुभाऊ इथं झोपल्यात आहे आणि राधा पण आली इकडं. आणि राधा चला खाली. आपा पांडू ऐ
आता येत गणपती पशी चालू आहे.
पांडू जातो खाली, खाली सोमाकडं.
लावणी होय हा. कुठं? वाड्याकडं का?
हां जेवण बघू केलंय
जेवण तिकडं स्वयंपाक केला. तिकडे केलंय
सगळ्यांचाच केलाय.
सगळंच. ये मग तिकडं तूच
नाही आता
येतो थोडं मग जाता जाता इथं लावण्या चालू इथं घरामागं.
लावण्या बघून जाऊ का?
काका, मी कालच गेली.
तर विषय मित्रांनो आता जातो खाली.
अगं माझं बाबू.
कोमल पण गेली खाली. आता पांडुभाऊची यांची सगळ्यांची गाठ पडली आणि आता इथं कोणच नाही. तर आता चला मग अशा दरम्यान फोन येत होते तर निघतो.
तिथं आपल्या घरामागं काल इंदुरीकर महाराज आलता.
होय.
इंदुरीकर महाराज पुन्हा ती गाढवाच्या लग्नात ती सदाबाई आहे का नाही?
हां
माहिती का ते गाढवाच्या लग्न पिक्चर?
हां माहिती.
त्यातली ती सदाबाई.
हां ती बी आलती का?
ती माणूस आहे.
माणूस आहे होय.
त्या पिक्चरला झाला आता 15-20 वर्ष.
हां
20 वर्ष ती त्यातला तो ऍक्टर आलता संजय ठाकूर.
अयो थांबा, मला बी यायचंय.
आज लावण्याचा कार्यक्रम आहे.
चला. आपा चला की मग जेवायला तिकडं का नाही?
जेवायला यायचं.
का उपास आहे?
यायचं आताच नाही.
मग
जेवायला का?
जेवायचं आहे मला.
दमान जेवायचं 10 वाजता.
चला मी जातो खाली आणि थोडंफार बघतो इकडं तिकडं नियोजन आणि आता निघतो. पूजा यायचंय तुला? राधा तुला यायचंय का खाली? खाली कुठनं?
ते कुठे जा?
इकडून
ते कोण गर्दी
नाही गर्दी.
गर्दी का?
नाही बाजार.
तर चला निघतो खाली आता जातो सोमाकडे.
पाडायचं कुलूप यायचं असलं तर कुलूप लावून त्या बुटाडात ठेवून ये.
ना ना, तुम्हाला माहिती का?
हा काय
तिथं लावणी पण आहे आणि जेवण पण आहे. इकडं साईडला लावणी, इकडं ते काय म्हणतात जेवण.
जे चल लावणी मरून दे तिकडं, आधी जेवायचं चल.
लापसी पुन्हा अजून काहीतरी आहे.
मग आधी जेवायचं जाऊ.
रोज जेवण आहे तिथं. रोज जेवण आहे रोज.
होय.
हो, रोजच्या रोज. मी काल हो म्हणून एकटंच गेलो होतो. मला कोण.
छकुली, छकुलीचा उद्योग आमच्या छकुलीचा उद्योग.
जायचं काय घ्यायचं आपण वर्गण दिली की त्याला.
हा
वर्गण दिली की पाडून त्या गणपतीला.
होय. तर असं नाही मित्रांनो चला.